आपल्याला जो प्रॉब्लेम दिलेला आहे काय, सदुसष्ट, एकशे एक, एकेचाळीस, एकतीस, एकशे त्रेचाळीस, एकशे एकवीस, त्र्याऐंशी आणि त्रेपन्न. इथं आपल्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे. इथं काय क्वेश्चन मार्कच्या जागी आहे, लक्षात येत आहे? तर काय करायचं सगळ्यात मोठा असा प्रॉब्लेम जर दिसला आपल्याला, अंक जर थोडेसे ऑब्झर्व केले तर काही छोटे अंक दिसतात आणि काही खूपच मोठे दिसतात, आहे की नाही? अशा वेळेस एक तर चढता क्रम करा, नाहीतर उतरता क्रम करायचा. आता पहिल्यांदा आपण नका काय करू, सगळ्यात मोठी संख्या याच्यातली कुठली आहे, कोणती आहे? एकशे एकवीस. ठीक आहे, एकशे एकवीस. नंतर त्याच्यावर छोटी संख्या कोणती आहे? एकशे एकवीस आहे की एकशे त्रेचाळीस आहे?
एकशे त्रेचाळीस.
एकशे त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
त्याच्यानंतरची संख्या एकशे एकवीस, नंतर
एकशे एकवीस. एकशे एक.
एकशे एक. ठीक आहे, नंतर किती?
त्र्याऐंशी. त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी. ठीक आहे, नंतर
सदुसष्ट.
सदुसष्ट, नंतर त्रेपन्न, नंतर
त्रेपन्न. एक्केचाळीस.
एक्केचाळीस, नंतर
एकतीस.
एकतीस. अजून झाला. आणि इथं काय आहे समजा असं नाही का आपल्याला हे करायचं आहे, इथं क्वेश्चन मार्क आहे आपला. ठीक आहे, आता हे काय आहे? क्रम, म्हणजे क्रमानं जो डिफरन्स असतो, कधी कधी फरकाचा फरक काढून पाहायचा की आपल्याला नाही का याच्यातला दोन मधला फरक किती आहे, तर या दोन मधला फरक, याच्यातला फरक, याच्यातला फरक. फॉर एक्झाम्पल आता या दोन मधला फरक किती आहे रे? दोन मधला फरक तीनातून एक गेला, एक राहिला. ठीक आहे, पुन्हा या चार मधून दोन गेले, दोन राहिले, एकातून एक गेले शून्य, म्हणजे एकवीसचा फरक आहे इथं. ठीक आहे, आता या दोन मधला फरक शोधूया आपण. या एकातून एक गेला शून्य राहिला, याच्यातून शून्य गेला दोन, आणि एकातून एक गेला शून्य, म्हणजे इथं झाला वीसचा फरक. आता एकशे एक आणि त्र्याऐंशीच्या मधून अकरातून तीन गेले किती राहिले रे? अकरातून तीन जर गेले समजा तर किती राहिले? सात, आठ, आठ. इथं झाले नऊ, पुन्हा इथं झाले दोन. ठीक आहे, पुन्हा इथला त्र्याऐंशी आणि याच्यातला फरक किती आहे? तेरातून सात गेले, किती राहिले बाळांनो? सहा. इथे एक झाला, इथं झाले सोळा. इथला फरक किती आहे? सतरातून सातातून तीन गेले, चार राहिले, आणि इथं एक. याच्यातला फरक दोन, एक. याच्यातला फरक झिरो, एक. आणि यातला फरक काय येणार आहे? दोन दोनचा फरक लिहाला का? इथला फरक मला वाटतं नाही का काय असावा माहितीये का? बावीस असला पाहिजे, कारण तीनातून एक गेले दोन राहते.
थोडस चुकलं. पहा, बावीस, वीस, अठ्ठावीस, सोळा, चौदा, बारा, दहा. इथला फरक आहे दोनचा, इथला फरक आहे दोनचा, इथला फरक आहे दोनचा, इथला फरक आहे दोनचा, फरकाचा फरक इथला दोनचा आहे, इथला पण दोनचा मी टाकला, किती झाला फरक आहे. आता इथून दोन कमीच करावं लागतील, हे सगळे मायनस वाले आहेत, वजा वजा होत गेले. ठीक आहे, दहातून दोन गेले, इथं
आठ.
आठ राहिले, बरोबर आहे. आणि आता इथला जर फरक समजा आपल्याला आठ भेटले का, त्याच्यात ऑप्शन मध्ये आठ कुठंच नाही आहे का कुठं? आता प्रॉब्लेम काय येते, इथला बावीसचा फरक असेल तर याच्या पुढे कोणता घेऊन पाहायचा? बावीसच्या नंतरचा अंक चोवीस असेल, इकडला फरक, कारण छोटा अंक उत्तर पर्याय दिसेल झाला, उतरता क्रम म्हणा. मग आता वाढता क्रम घ्यावा लागेल आपल्याला. काय घ्यावं लागेल? एकशे त्रेचाळीस मध्ये जर समजा तुम्ही आता इथं बावीस वाढवलं तर इथं दोन वाढवून टाकावं लागतील. इथं तुम्ही दहा टाकले, बारा, चौदा, सोळा, अठ्ठावीस, सोळा झाल्यावर नाही का इथं अठरा पाहिजे, सॉरी अठरा, वीस, बावीस, इथं चोवीस. आता इथं किती, एकशे त्रेचाळीस मध्ये चौदा टाकले, आपले चोवीस टाकले, एकशे त्रेचाळीस मध्ये चोवीस टाकले, हे सात, सहा, एकशे सदुसष्ट आहे का उत्तर? एकशे सदुसष्ट. लक्षात आलं? कोणाच्या लक्षात आलं नाही सांगा बरं, कळालं की नाही? हा जो बाळांनो फरक आहे ना, हा फरक फार महत्वाचा आहे. तुम्ही काय केलं, आता उतरत्या क्रमाने आपण लिहिला, हा जो फरक आहे या तीनातून एक गेले, इथं दोन राहिले, ठीक आहे. पुन्हा चारातून दोन गेले, दोन राहिले, हा फरक आला बावीसचा, इथला आला फरक कितीचा? वीसचा, इथला फरक कितीचा आला? अठराचा, इथला फरक कितीचा आला?
सोळा.
सोळाचा, हा फरक चौदा, हा फरक बारा, हा फरक दहा.
चौदा. बारा. दहा.
पण मी आणखीन याच्यातून आठ जर वजा केले, याच्यातून आठ वजा केले, माझं उत्तर अपेक्षित आहे आठ वजा जर याच्यातून केले तर किती यायला लागले रे? एकतीस मधून आठ केल्याच्या नंतर तेवीस यायला पाहिजे की नाही? याच्यातून समजा आठ वजा केले कशातून, एकतीस मधून काय या पाहिजे?
तेवीस.
पण आहे का ऑप्शन मध्ये तेवीस कुठं?
नाही.
नाही. आता इथं काय होतं उत्तर? एकशे सदुसष्ट. मग आता इकडला फरक नाही निघाला तर मग बावीस पेक्षा मोठा आकडा एक याच्यात टाकून द्यावा लागेल. बावीस पेक्षा मोठा दोन नक्की कोणता? चोवीस. एकशे त्रेचाळीस मध्ये चोवीस जर टाकले, सात, सहा, एकशे सदुसष्ट. आपलं उत्तर एकशे सदुसष्ट. कळतं?
हो सर.